Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. सध्या राजकारणामध्ये दोन पवारांच्या मनोमिलनाच्या खूप चर्चा होतात. sharad pawar आणि ajit pawar हे पुन्हा एकत्र येणार अशा चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय. हे दोन पवार एकमेकांच्या भेटीगाठी पण घेत आहेत आणि या भेटीगाठी आधीपेक्षा खूप वाढलेल्या आहेत आणि त्यामुळेच आता कुठल्याही क्षणी म्हणजे येत्या महापालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीआधी हे दोन पवार एकत्र येतील अशी चर्चा वारंवार रंगते आहे. मात्र या सगळ्या चर्चा एका बाजूला सुरू असताना दुसरीकडे एक राज्यामध्ये महत्त्वाची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये मात्र हे दोन पवार आमने सामने आहेत. sharad pawar आणि ajit pawar यांचं पॅनल एकमेकांच्या विरोधामध्ये लढतंय. ही निवडणूक आहे बारामतीमधल्या माळेगाव साखर कारखान्याची. हा साखर कारखाना आणि ही निवडणूक ही दोन्ही पवारांसाठी खूप महत्त्वाची आहे. त्यामागची नेमकी कारणं काय हे तर आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. मात्र ही निवडणूक अजित पवारांनी खूपच प्रतिष्ठेची केली आहे, कारण अजित पवार स्वतः हा आठवडाभर बारामतीमध्ये तळ ठोकून असणार आहेत. अजित पवारांच्या या निवडणुकीसाठी एक दोन नाही तर तब्बल 12 सभा होणार आहेत. दुसरीकडे supriya sule या निवडणुकीच्या निमित्तानं पहिल्यांदा साखर कारखान्याच्या राजकारणामध्ये जातीने लक्ष घालतायत, त्यामुळे ही निवडणूक खूपच चुरशीची झालेली आहे. नेमकी ही निवडणूक कशी रंगणार आहे, या निवडणुकीमध्ये दोन्ही बाजूपैकी कुणाचं पारडं जड आहे, sharad pawar ajit pawar यांच्यासाठी माळेगाव साखर कारखाना इतका महत्त्वाचा का आहे आणि त्यासोबतच यंदा या निवडणुकीची चुरस अजित पवारांच्या एंट्रीनं कशी वाढली आहे, या संदर्भात या लाईव्हमध्ये आपण सविस्तर आढावा घेणार आहोत, सविस्तर माहिती घेणार आहोत. तुम्हालाही या सगळ्या संदर्भात काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता किंवा तुमची काही मतं असतील तर ती देखील तुम्ही कमेंट करून नक्की मांडू शकता. अजित पवारांची कालच एक इंटरेस्टिंग अशी प्रतिक्रिया आलेली आहे. खरं तर कालच या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ अजित पवारांच्या बाजूने आणि सुप्रिया सुळेंकडूनही करण्यात आलेला आहे. त्याचवेळी अजित पवारांनी जाहीर केलेला आहे की मीच चेअरमन होणार आहे, त्यामुळे माझ्याकडे पाहून तुम्ही मतदान करा. त्यामुळे एका प्रकारे अजित पवार स्वतः या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. अजित पवारांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि त्यामुळे चुरस यंदा जास्त वाढलेली आहे. याच अनुषंगानं आपल्याला हे सगळं राजकारण सविस्तर समजून घ्यायचं. सुरुवातीला काही ब्रेकिंग आपण बघणार आहोत आणि त्यानंतर आपण याचं राजकारण समजून घेणार आहोत, याच्या चर्चेला सुरुवात करणार आहोत. तर 22 जूनला या निवडणुकीचं म्हणजे ही प्रत्यक्ष निवडणूक होती आणि 24 जूनला 2 दिवसानंतर त्याचा निकाल जाहीर होणार आहे. अजित पवारांचं आहे निळकंठेश्वर पॅनल आणि पवारांचं बळीराजा सहकार बचाव पॅनल, या दोन पॅनलमध्ये चुरस आहे. त्यासोबतच चंद्रराव तावरेंचं सहकार बचाव शेतकरी पॅनलही रिंगणामध्ये आणि त्यासोबतच आणखी एक अपक्ष पॅनल, अपक्षांचाही पॅनल असणार आहे. त्यामुळे चौरंगी निवडणूक होणार आहे, खूप अटीतटीची निवडणूक यंदा पाहायला मिळणार आहे. मात्र जसं मी म्हटलं की अजित पवारांचा रोल या सगळ्या निवडणुकीमधला सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि तोच आपल्याला जाणून घ्यायचा आहे. आपण थेट जाणार आहोत बारामतीला. आमचे प्रतिनिधी वसंत मोरे आपल्यासोबत जॉईन झालेत. वसंतजी, आपण अजित पवार काल काय बोलले वगैरे या सगळ्या गोष्टींवर बोलणार आहोतच, मात्र सुरुवातीला तुमच्याकडून जाणून घ्यायचंय की ही निवडणूक कशी महत्वाची आहे, म्हणजे माळेगाव साखर कारखाना पवारांच्या दृष्टीनं किती महत्वाचा आहे आणि यंदा ही निवडणूक कशी होतीये. चौघांमध्ये चार पॅनलमध्ये ही निवडणूक रंगतीये, मात्र कशी चुरस आहे यंदा या निवडणुकीमध्ये?
नक्कीच माधवी, माळेगाव सहकारी साखर कारखाना हा बारामती तालुक्यातला अतिशय महत्त्वाचा कारखाना आहे, कारण sharad pawar जे आहेत ते या कारखान्याचे स्वतः सभासद आहेत आणि खासदार supriya sule देखील या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात राहतात. त्यामुळं त्या देखील या निवडणुकीत म्हणजे कारखान्याची रणधुमाळी आहे त्यामध्ये प्रत्यक्ष मतदान करणार आहे, ते सभासद आहेत कारखान्याचे.
हम्म हम्म हम्म
आणि असं असताना अजितदादांनी ही कारखान्याची निवडणूक जी आहे ती प्रतिष्ठेची केलेली आहे, कारण बारामतीतल्या जवळपास सहकारी संस्था, बारामतीतल्याच नव्हे तर पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था ज्या आहेत त्या अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करतात. आणि माळेगाव सहकारी साखर कारखाना हा एक महत्त्वाचा कारखाना आहे, तो कारखाना आपल्याच ताब्यात राहावा अशी अजित पवार यांची धारणा आहे आणि त्यामुळे ही निवडणूक ती अतिशय प्रतिष्ठेची केलेली होती. 2020 साली जी निवडणूक झाली त्यामध्ये chandrarao taware आणि ranjankumar taware यांच्या पॅनलचा पराभव करून अजित पवार यांनी हा कारखाना आपल्याकडे ठेवला होता. मात्र गेल्या 5 वर्षात संचालक मंडळाचे काही कामं जे आहेत त्याच्यावर नाराजी व्यक्त केली जात होती. सातत्यानं chandrarao taware असतील किंवा ranjankumar taware असतील यांच्याकडून आरोप केला जातोय की माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा जर भाव वाढला तर अजितदादांच्या खाजगी कारखाने आहेत किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली जे कारखाने काम करतात त्यांना ऊसाचा दर कमी द्यावा लागतो. त्यामुळे हे कारखाने जे आहेत ते शेतकऱ्यांच्या ऊसाला कमी भाव देतात, जवळपास 200-300 रुपये प्रति टनाला कमी भाव देतात आणि त्यामुळं हा कारखाना आपल्याच हातात राहावा असं म्हटलं जात आहे. chandrarao taware आणि ranjankumar taware यांच्याकडून असा आरोप लावला जातोय की जवळपास 80 लाख टन अजितदादांचे जे कारखाने आहेत त्यांच्या मालकीचे, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे 14 कारखाने, त्यामध्ये 80 लाख टन ऊसाचं गाळप केलं जातं आणि या कारखान्यांना कमी भाव देता यावा किंवा जर माळेगाव कारखान्याने चांगला भाव दिला तर तोच भाव जो आहे तो इतर कारखान्यांना द्यावा लागेल, त्यामुळं हा कारखाना आपल्या हातात राहावा, विरोधकांकडे गेला तर त्याचा भाव जास्त द्यावा, हा प्रमुख मुद्दा जो आहे तो या निवडणुकीमध्ये मांडला जातोय. त्यामुळे रंजन तावरे असतील किंवा chandrarao taware असतील यांनी अजित पवार यांच्या विरोधात मोठ बांधलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून या कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं बारामतीतलं राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे. खरं तर chandrarao taware हे पाठीमागच्या संचालक मंडळात देखील कार्यरत होते, ranjankumar taware देखील संचालक मंडळात कार्यरत होते. मात्र त्यांनी अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पॅनलला कधीही विरोध केला नाही, त्यांच्या निर्णयाला विरोध केला नाही असं म्हटलं जातंय, असा युक्तिवाद जो आहे तो अजित पवार यांच्या गटाकडून केला जातोय. मात्र कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या दोन्ही गुरु शिष्याच्या जोडीनं चांगली तयारी केलेली आहे आणि त्याचा फटका आपल्याला बसू नये म्हणून अजित पवार स्वतः या निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. गेल्या आठवडाभरापासून अजित पवारांनी या भागात आपली ताकद आजमावायला सुरुवात केलेली आहे. अजित पवारांचं नक्की प्राबल्य बारामती तालुक्यावर आहे, मात्र या संस्थेच्या निवडणुकीत कोणत्याही प्रकारचा फटका बसू नये त्यामुळे अजित पवार पुरेपूर काळजी घेताना दिसत आहेत. अजितदादांनी 4 दिवसांमध्ये जवळपास 12 सभांचं आयोजन बारामतीच्या या कार्यक्षेत्रामध्ये केलेलं आहे. अजितदादा फक्त मंगळवारी कॅबिनेटला मुंबईला येणार आहेत, अन्यथा 8ही दिवस अजित पवार बारामतीत तळ ठोकून आहेत. ते सध्या नाराजांच्या जे नाराज झालेत, ज्यांना उमेदवारी मिळाली नाही, त्या नाराजांची समजूत काढण्याचा प्रयत्न अजितदादा करतायत. गाठीभेटी घेतायत, त्यांच्या गुप्त बैठका सुरू आहेत आणि त्यानंतर दररोज 4 सभा अशा पद्धतीनं अजितदादांच्या सभांचं शेड्यूल लागलेलं आहे. अजितदादा हे या निवडणुकीकडे का सिरियस आहेत, तर कोणत्याही प्रकारचा फटका या निवडणुकीमध्ये आपल्याला बसू नये, कारण जी गावं आहेत बारामती तालुक्यातल्या माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रातली, मग ते निरावागज असेल, सांगवी असेल, माळेगाव असेल, ही गावं जी आहेत ती अतिशय महत्वाची आहेत. पंधरे आहे, तिथं अजितदादांना मानणारा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, मात्र ही निवडणूक जी आहे ती पक्षीय पातळीवर लढली जात नाही. आमदारकी, खासदारकीला, लोकसभेला किंवा विधानसभेला अजितदादांना आम्ही सहकार्य केलेलंच आहे, मात्र ही कारखान्याची निवडणूक आमच्या प्रपंचाची निवडणूक आहे. आम्हाला 4 पैसे आमच्या उसाला भाव मिळणार आहे, त्यामुळं या निवडणुकीत आम्ही कोणाला मत द्यायचं हा देखील आमचा अधिकार आहे असं म्हटलं जात आहे सभासदांकडून, आणि त्यामुळे त्याचा फटका आपल्याला बसू नये म्हणून अजितदादा पुरेपूर काळजी घेताना दिसत आहेत. अजितदादांनी या बारामतीच्या कार्यक्षेत्रात, माळेगावच्या कार्यक्षेत्रात तळ ठोकलेला आहे. दुसरीकडे आपण पाहिलं तर या निवडणुकीमध्ये chandrarao taware आणि ranjankumar taware यांच्या नेतृत्वाखाली नीलकंठेश्वर पॅनलची सरळ सरळ लढत होणार होती, मात्र supriya sule आणि yugendra pawar यांनी देखील या निवडणुकीमध्ये सक्रियपणे सहभाग घेतलेला आहे. त्यांनी देखील बळीराजा सहकार बचाव पॅनेलच्या माध्यमातून आपल्या गटाचे जवळपास 20 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेत. अर्थात ब वर्ग जिथून अजित पवार निवडणूक लढवणार आहेत ब वर्ग प्रवर्गातून, त्यांच्या विरोधात मात्र अजित पवार, supriya sule असतील की yugendra pawar असतील यांनी उमेदवार दिलेला नाही. त्याचं कारण असं की त्यांच्या ताब्यात म्हणजे ब वर्ग जो उमेदवार आहे ब वर्गाचा, त्यासाठी संस्था प्रतिनिधी मतदान करत असतात आणि संस्था अर्थात supriya sule असतील किंवा yugendra pawar यांच्याकडे नाहीत, त्यामुळे त्यांनी हे धाडस केलं नाही अजित पवारांच्या विरोधात उमेदवार उतरवायचं. मात्र chandrarao taware आणि ranjankumar taware यांनी अजित पवारांच्या विरोधात देखील उमेदवार उतरवलेला आहे. ही निवडणूक बिनविरोध होऊ दिली नाही, हे मतदान जे आहे ते अजित पवारांची उमेदवारी बिनविरोध होऊ दिली नाही. त्यांच्या रंजन तावरे असतील, chandrarao taware असतील यांच्या देखील काही संस्था आहेत आणि त्याचं मतदान त्या विरोधी उमेदवाराला मिळेल अशी अपेक्षा आहे. माधवी.
तुम्ही जे म्हणालात की अजित पवार यांच्या विरोधात शरद पवारांच्या पॅनलनी उमेदवार दिलेला नाहीये, मात्र अजित पवार स्वतः का निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत? यापूर्वी ते निवडणुकीच्या कारखान्याच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते का? आणि अर्थात त्यांच्यावर आता टीका होतीये तावरेंकडनं की त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची प्रतिष्ठा गमावलेली आहे, आता त्यांनी मुख्यमंत्री पदाकडे वाटचाल करायला पाहिजे की कारखान्याच्या निवडणुका लढवायला पाहिजेत? काय कारण आहे अजित पवारांनी स्वतः मैदानामध्ये उतरण्याचं, स्वतः निवडणूक लढवण्याचं कारण काय?
ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार आहे यांनी या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतलेला आहे. खरं तर कारखानदारीच्या सहकारी साखर कारखानदारीपासून अजित पवारांच्या कारकिर्दीची सुरुवात झालेली होती.
हम्म
छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळापासून अजित पवारांची कारखान्याची सुरुवात झालेली होती. संचालक पदावरती सुरुवातीला अजित पवारांनी काम करायला सुरुवात केलेली होती आणि त्यामुळं सहकारी साखर कारखानदारीत अजित पवार पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झालेली होती.
हम्म
अर्थात तेव्हापासून अजित पवारांची राजकीय कारकीर्द बहरत आली. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असेल किंवा इतर मग आमदारकी खासदारकी असेल, त्यांनी अनेक निवडणुका लढवल्या. मात्र अजितदादांनी परवा जी एक जी नारळ फोडण्याची सभा झाली, प्रचाराचा शुभारंभाची सभा झाली, त्यामध्ये अजितदादांनी एक खंत व्यक्त केलेली होती की मला छत्रपती कारखान्याचं चेअरमन पद भूषवायचं होतं, मात्र त्यांना ती संधी मिळाली नाही.
हम्म
अर्थात त्या त्या वेळचं राजकारण जे आहे ते वेगवेगळं होतं आणि त्यामुळे संधी मिळाली नाही असं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यांनी एक नाराजी व्यक्त केलेली होती, आपली खंत व्यक्त केलेली होती की मला चेअरमन पद छत्रपती कारखान्याचं भूषवायचं होतं, मात्र ती संधी मिळाली नाही आणि आता मला माळेगावची चेअरमन पद भूषवायची संधी आहे किंवा मला ते भूषवायचे आहे.
हम्म
दुसरं कारण हे झाली त्यांची मनीषा. मात्र अजितदादांना माळेगाव कारखान्याचं चेअरमन पद स्वतःला घोषित करावं लागलं. त्याचं कारण मुख्य असं आहे की अजितदादांनी ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचा एक मेळावा घेतला होता या संदर्भात, त्यावेळी त्यांनी स्वतः जाहीर केलेलं होतं की मी 13 तारखेला ज्यावेळेस प्रचाराचा शुभारंभ करेन त्यावेळेस चेअरमन पदाचा उमेदवार घोषित करेन.
हम्म बरोबर.
आणि त्यानंतर बरीच राजकारण पडद्यामागं सूत्र हल्ली, घडामोडी घडल्या आणि अजितदादांना इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही जर चेअरमन पदाचा उमेदवार जाहीर केला, घोषित केला तर चेअरमन पदासाठी अनेक जण इच्छुक आहेत. समोरच्या एखाद्या उमेदवाराचं नाव जाहीर केलं तर राष्ट्रवादीमध्ये अंतर्गत बंडाळी होईल आणि कदाचित राष्ट्रवादीचा दुसरा गट जो आहे तो नाराजी व्यक्त करेल, त्याच्या विरोधात काम करणार नाही, कारण हे मतदान जे आहे ते गुप्त पद्धतीने होणार आहे आणि एका मतदाराला जवळपास 21 सिक्के मारण्याचा अधिकार असणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळं क्रॉस वोटिंगचा फटका मोठ्या प्रमाणावरती बसू शकतो आणि त्यामुळे पॅनलला धोका आहे असं काही पदाधिकाऱ्यांनी अजितदादांना सांगितलं. आणि मग मात्र अजितदादांनी हे जे आहेत उमेदवार जाहीर करायचा, पण मग कोण करायचा, तर मग या गुरु शिष्याच्या जोडीला chandrarao taware असतील किंवा ranjankumar taware असतील यांच्या गुरु शिष्याच्या जोडीला टफ उमेदवार कोण असणार आहे चेअरमन पदाला, तर मी स्वतःच कारखान्याचा विकास मोठ्या प्रमाणावरती करू शकतो असं अजितदादांचं म्हणणं आहे. कारण जे काही शासन दरबारी निर्णय जाणार आहेत कारखान्याचे, त्याला मंजुरी देणं किंवा त्याला सहकार खात्याकडून जे मंजुरी मिळतात ते सहकार मंत्री जे आहेत ते माझ्या विचाराचे आहेत, मीच त्यांना सहकार मंत्री केलेला आहे, त्यामुळे कोणताही निर्णय तिथं अडून राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी उपमुख्यमंत्री असल्यामुळे साखर आयुक्तांकडून देखील मी ती कामं करून घेऊ शकतो सहजपणे, असं अजितदादांचं मत आहे आणि त्यामुळे अजितदादांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केलेली आहे. दुसरी गोष्ट की या माळेगावच्या कार्यक्षेत्रामध्ये chandrarao taware आणि ranjankumar taware यांच्या इतके सध्या प्रभावी नेते विरोधक म्हणून कार्यरत नाहीत. ते चांगला भाव देऊ शकतात. महाराष्ट्रात त्यांच्या काळामध्ये खूप चांगला दर ऊसाला मिळालेला होता. आज त्यामुळं पुन्हा एकदा chandrarao taware असतील किंवा ranjankumar taware यांची सत्ता जर आली तर त्याचा फटका आपल्याला बसू शकतो असं अजितदादांना वाटलं आणि त्यामुळे स्वतःची उमेदवारी त्यांनी जाहीर केलेली आहे. अर्थात उमेदवारी जाहीर करताना कोट्यवधी रुपयांचा निधी शासनाकडून कसा मिळवला जाऊ शकतो कारखान्याला आणि कारखान्याचा फायदा कसा केला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी असं देखील म्हटलेलं होतं या सभेमध्ये की 20 संचालक जे आहेत या 20 संचालकांकडे न पाहता मी चेअरमन आहे किंवा माझ्याकडे बघून तुम्ही मतदान करा असं एक आवाहन केलेलं आहे. दुसरी गोष्ट, जिथं जिथं त्यांना या उमेदवारीच्या संदर्भात धोका वाटतोय किंवा जिथं जिथं क्रॉस वोटिंगचा फटका बसेल असं म्हटलं होतं जात होतं ज्या उमेदवारांना, तिथं त्यांनी सभासदांना हात जोडून विनंती केलेली आहे अजितदादांनी की तुम्ही या मतदारांना एकदम निशंकपणे निवडून द्या, कारण चेअरमन मी असणार आहे, 5 वर्ष कारभार माझ्या नेतृत्वाखाली चालणार आहे आणि सभासदांना मी ऊसाला चांगला भाव देईन असं अजितदादांनी आश्वासित केलेलं आहे. खरं तर chandrarao taware आणि ranjankumar taware यांनी या भूमिकेला विरोध केलेला आहे. सहकार कायद्यातल्या नियमांनुसार अजित पवारांना ब वर्ग प्रवर्गातून निवडून आल्यानंतर चेअरमन होता येणार नाही असा जो आदेश आहे किंवा युक्तिवाद आहे तो ranjankumar taware यांनी बोलून दाखवलेला आहे. सहकार कायद्यातल्या तरतुदी त्यांनी सांगितलेल्या आहेत की ब वर्ग प्रवर्गातून जर समजा उमेदवार निवडून आला तर त्याला कारखान्याचं चेअरमन पद घेता येत नाही किंवा होता येत नाही. मात्र अजितदादांनी त्याच सभेत सांगितलेलं आहे की भरणे मामा ज्यावेळेस दत्तात्रय भरणे छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे संचालक झालेले होते त्यावेळी आम्ही चेअरमन त्यांना केलेलं होतं.
बर.
अर्थात सहकार कायद्यात दुरुस्ती करावी लागेल असं विरोधकांचं मत आहे. आणि दुसरी गोष्ट, chandrarao taware यांनी अजित पवारांवर टीका केलेली होती की उपमुख्यमंत्री पद तुम्ही भूषवत आहात, तुम्हाला मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा आम्ही देत आहोत. लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये तुम्ही काम करत असताना तुम्ही आमची साथ घेतली आणि तुम्हाला मुख्यमंत्री व्हावेत म्हणून आम्ही शुभेच्छा देतोय, पण तुम्ही एवढ्या खालच्या पातळीवरचं राजकारण म्हणजे संस्था पातळीवरचं राजकारण करत आहात, हे उपमुख्यमंत्री पदाची गरिमा न राखण्यासारखं आहे. अर्थात ranjankumar taware यांनी असं देखील म्हटलेलं आहे की भविष्यात अजितदादा काटेवाडीच्या ग्रामपंचायत सदस्यपदासाठी उभा राहू शकतात. त्यामुळं अजितदादा काहीही करू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र अजितदादांनी चेअरमन पदाची घोषणा स्वतःच्या नावाची केल्यानंतर राष्ट्रवादीमध्ये चैतन्याचं वातावरण पाहायला मिळते. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे आहेत ते अजितदादा चेअरमन असणार आहेत, त्यामुळे ऊसाला चांगला भाव देतील, बारामतीच्या विकासात त्यांचं मोठं योगदान आहे आणि त्यामुळे ते स्वतः चेअरमन असल्यामुळे ऊसाला चांगला भाव देतील असं सभांमध्ये सांगतायत. माधवी,
मात्र अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनलकडेच एकूण हा कारखाना होता गेली काही वर्ष. मात्र तेव्हाची परिस्थिती वेगळी कशा अर्थाने होती? कारण शरद पवारांची पूर्णपणे मदत होती, ते पाठीशी उभे होते. मात्र यावेळी पहिल्यांदाच असं होतं की अजित पवार हे एकटे निवडणूक लढतील किंवा स्वतःच्या ताकदीवर निवडणूक लढणार आहेत. त्यामुळे बारामतीच्या राजकारणामध्ये टिकून राहण्याच्या दृष्टीनं यावेळीची निवडणूक ही आधीच्या निवडणुकांपेक्षा किती वेगळी होती? आणि जर अजित पवार आत्ता म्हणतात की मी उसाला भाव मीच मिळवून देऊ शकतो, तर आधी त्यांचाच पॅनल असताना मग ते शक्य का नाही झालं?
माधवी, हा महत्वाचा मुद्दा आहे, कारण अजितदादांच्या नेतृत्वाखाली 2020 ला संचालक मंडळ ज्यावेळी कार्यरत सत्तेवर आलं त्यावेळी 2014 ते 20 च्या दरम्यान chandrarao taware आणि ranjankumar taware यांच्या नेतृत्वाखालील पॅनल काम करत होतं.
हम्म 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 हम्म
त्यांनी कारखान्याची विस्तारवाढ केलेली होती आणि या विस्तारवाढीमध्ये कशा पद्धतीने चुकीचे निर्णय झाले आणि चुकीच्या निर्णयामुळे यंत्रणा जी मशिनरी बसवली होती कारखान्यामध्ये त्यामधून ऊसाचा रस असेल किंवा सिरप असेल किंवा तो गटारातून कशा पद्धतीने वाहून जात होता
हम्म
याचा आरोप करत वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या मदतीनं अजितदादांची सत्ता आल्यानंतर 2020 मध्ये पुन्हा यंत्रणा बसवण्यात आलेली, पुन्हा नवीन एक्सपान्शन करण्यात आलेलं होतं. जे काही त्रुटी राहिलेल्या होत्या या संचालक मंडळाकडून त्या दुरुस्त करण्यात आलेल्या होत्या. कारखाना अर्थात 4 वर्ष चांगला भाव दिला, 5 वर्ष आता शेवटचा हंगाम देखील आता 3417 रुपये जवळपास भाव दिलेला आहे. त्यामुळे कारखान्याचा कारभार जो आहे तो राज्यात उच्चांकी दर दिल्याचं सांगितलं जातंय. मात्र ranjankumar taware असतील किंवा chandrarao taware असतील हे सातत्यानं सांगतायत की अजितदादांनी कारखाना मोडीत काढायचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही जी यंत्रणा बसवली होती, आम्ही जी मशिनरी बसवली होती ती चांगल्या दर्जेदार कंपनीची मशिनरी बसवलेली होती, ती वास्तविक बदलायची गरज नव्हती, तरी देखील अजितदादांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळाने ती बदललेली आहे. त्यामध्ये कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार झालेला आहे. जे संचालक मंडळ या निवडणुकीत 5 वर्षात काम करत होतं त्यांनी गैरव्यवहार केलेले आहेत. आपले जवळचे जे लोक आहेत, दलाल सप्लायर आहेत, त्यांनी दलालीचं काम केलेलं आहे. त्यामुळे कोट्यवधी रुपये उडवलेले आहेत, कोट्यवधी रुपयांचं कारखान्याचं नुकसान केलेलं आहे असा आरोप होतोय. आणि दुसरी गोष्ट तुम्ही आता म्हणालात की अजितदादांना शरद पवार साहेबांचं सहकार्य होतं, मग सरकारी यंत्रणा जी आहे त्या वापरायला मिळत होती, मात्र राष्ट्रवादीच्या फुटीनंतर ही यंत्रणा थांबलेली आहे असं म्हणावं लागेल, कारण राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजितदादांनी हा कारखाना तितकाच प्रतिष्ठेचा केलेला आहे. अजितदादांनी या निवडणुकीमध्ये लक्ष घालण्याचं प्रमुख कारण म्हणजे ही सत्ता जी आहे कारखान्याची ते आपल्याच हातात राहावी आणि आपला वर्चस्व या सहकारी संस्थावर राहावा असं त्यांचं मत आहे. मात्र दुसरीकडे sharad pawar गट देखील या निवडणुकीमध्ये आता सध्या सक्रिय झालाय, कारण छत्रपती
sharad pawar गट, हा मी त्याच मुद्द्याकडे येते. शरद पवारांचा गट सक्रिय झालाय. यावेळी supriya sule स्वतः कारखान्याच्या निवडणुकीत लक्ष घालतायत, yugendra pawar आहेत त्यांच्यासोबत, तर त्यांचं पॅनल किती मोठं आहे किंवा किती महत्वाचं आहे, ते अजित पवारांच्या पॅनलला तेवढी टक्कर देऊ शकेल का? sharad pawar ऐनवेळी काही वेगळी खेळी खेळू शकतात का या निवडणुकीमध्ये?
माधवी, नक्कीच महत्वाचा प्रश्न आहे की अजित पवारांच्या विरोधात शरद पवारांनी यंदा पॅनल उतरवलेला आहे, कारण छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ज्यावेळी झाली होती त्यावेळी शरद पवारांच्या पॅनलनं अजित पवारांच्या पॅनलला सपोर्ट दिल्यासारखं झालं होतं.
हम्म हम्म हम्म
त्याचं कारण असं की ही कारखान्याची, छत्रपती कारखान्याची निवडणूक जी ती शरद पवारांनी लढवलेली नव्हती, त्यांच्या गटाने लढवलेली नव्हती.
हम्म
अर्थात तयारी झालेली होती कारखान्याच्या निवडणुकीत सक्रियपणे सहभाग घ्यायचा असं अजितदादा शरद पवार जे आहेत ते बोललेले होते जाहीर सभांमधून, आणि निवडणूक लढवायची, शेतकऱ्यांच्या कष्टाला पैसा मिळवून द्यायचा, त्यांच्या घामाला पैसा मिळवून द्यायचा, त्या अनुषंगाने सहकार टिकावा म्हणून शरद पवारांनी आवाहन केलेलं होतं की निवडणूक लढवणार आणि आम्ही जिंकणार.
हम्म
मात्र प्रत्यक्ष तसं झालं नाही. ज्यावेळी प्रत्यक्ष कारखान्याची निवडणूक लागली त्यावेळी supriya sule यांनी पृथ्वीराज जाचक यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यांना समर्थन दिलेलं होतं की सहकार टिकवण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. मात्र पृथ्वीराज जाचक आणि ajit pawar यांनी एकत्र पॅनल केलं आणि ही निवडणूक जवळपास एकतर्फी केलेली होती.
हम्म
तशाच पद्धतीचा धोका या निवडणुकीमध्ये देखील होईल असं बारामती तालुक्यातल्या ऊस उत्पादकांना वाटत होतं, मात्र प्रत्यक्षात तसं झालं नाही. अगदी शेवटच्या उमेदवारी जाहीर होण्याच्या आदल्या दिवशीपर्यंत ही निवडणूक बिनविरोध होईल अशी ते चर्चा होती. त्यामध्ये supriya sule हे अजितदादांना सपोर्ट करतील, कारण ज्या पद्धतीने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी चर्चा होती, त्यामुळे इथं देखील ते मनमिलन होईल असं म्हटलं जात होतं.
हम्म
3 वाजता जाहीर झाली त्यावेळी sharad pawar गटानं या निवडणुकीमध्ये सक्रियपणे सहभाग घ्यायचं ठरवलेलं आहे असं दिसतंय, कारण अजित पवारांच्या विरोधात 20 उमेदवार जे आहेत ते फार सक्षमपणे लढवलेले आहेत, मैदानात उतरवलेले आहेत. त्यामध्ये 2 ते 3 संचालक जे आहेत ते विद्यमान संचालक मंडळातले देखील शरद पवारांच्या गटामध्ये आलेले आहेत आणि त्या संचालकांचं काम देखील चांगलं आहे. त्यामुळं sharad pawar गटाच्या देखील या निवडणुकीमध्ये काही संचालक निवडून येतील असं देखील म्हटलं जातंय. खरं तर ही निवडणूक अतिशय वेगवेगळ्या मुद्द्यांवर, वेगवेगळ्या टप्प्यांवर येऊन ठेपलेली आहे, त्यामुळं रंजक होताना दिसते. सध्या कोणाचं पॅनल वरचढ आहे हे सांगणं आत्ताच तरी शक्य नाही. मात्र असं देखील म्हटलं जातंय की हे 3-4 पॅनल आहेत त्यामधून अजितदादांचे काही संचालक निवडून येतील, काही sharad pawar गटाचे येतील आणि काही chandrarao taware यांचे येतील. त्यामुळं स्पष्ट बहुमत जे आहे ते कोणालाच मिळणार नाही. मात्र अजितदादांनी हे या कारखान्यावरती स्पष्ट बहुमत मिळवण्यासाठी तयारी जी आहे ती पूर्णपणे केलेली आहे. त्यांनी या भागात 8 दिवस तळ ठोकला, याच्यावरून आपण समजू शकतो की अजित पवारांनी ही किती निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे. त्यांनी सर्व यंत्रणा ज्या आहेत ते या भागातली वापरायला सुरुवात केलेली आहे. अर्थात chandrarao taware आणि रंजन तावरे यांच्याकडून आरोप केला जातोय की त्यांनी सरकारी यंत्रणेचा वापर सुरू केलेला आहे. काही शिक्षकांना त्यांनी या निवडणुकीमध्ये सक्रियपणे उतरायला सांगितलेलं आहे, आपल्या नातेवाईकांना, आपल्या जवळच्या लोकांना जाऊन सर्वे करायला सांगितलेलं आहे. पाणी वापर संस्थांच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत जाऊन त्यांना देखील समजावण्याचा, शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला जातोय की अजितदादांचं नेतृत्व किती महत्वाचं आहे या कारखान्यासाठी आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र ही निवडणूक जी आहे ती अजितदादांनी तितकीच प्रतिष्ठेची केलेली आहे. अजितदादांबरोबरच sharad pawar गट या निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग आहे. त्यामुळं या निवडणुकीत नेमका sharad pawar गटाचा फटका बसणार कोणाला हा एक महत्वाचा प्रश्न या भागात चर्चेला जातोय. कारण जे काही आता 3 संचालक आहेत ते विद्यमान संचालक sharad pawar गटामध्ये सक्रियपणे उमेदवार म्हणून काम पाहत आहेत आणि त्यांची प्रतिमा जी आहे या भागात चांगली आहे, त्यामुळे ते निवडून येतील. किमान 3 ते 4 संचालक जे आहेत ते निवडून येतील. आणि जर समजा अजित पवारांच्या पॅनलचं बहुमत झालं नाही तर भाजप प्रणित सहकार बचाव आणि बळीराजा सहकार बचाव शरद पवारांचा यांच्यामध्ये मनोमिलन होऊन कारखान्यावर सत्ता स्थापन करू शकतात असं देखील या भागातले जाणकार सांगतात. माधवी.
अर्थात निवडणुकीमध्ये ट्विस्ट येऊ शकतो, मात्र पुढच्या 4-5 दिवसातच स्पष्ट होईल की बारामतीमध्ये ताकद कुणाचे, कुणाचं वर्चस्व राहणार आहे. त्यामुळे वसंतजी तुमच्याकडनं वेळोवेळी या संदर्भातले अपडेट घेत राहू. सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण या संदर्भात बोलत होतो की साखर कारखाना का महत्वाचा आहे, माळेगावचा साखर कारखाना का महत्वाचा आहे. तर सुमारे 19,700 सभासद आहेत या कारखान्याचे आणि 21 संचालक पदांच्या जागांसाठी 22 जूनला मतदान पार पडत आहे आणि त्यापैकी एका जागी अजित पवार स्वतः उभे आहेत. त्यामुळे यंदाही निवडणूक तितकीच चुरशीची होणार आहे. काल या साखर कारखान्याचा शुभारंभ, प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. अजित पवार यांची सभा झाली, एका बाजूला सुप्रिया सुळेंची सभा झाली. मात्र या सभेमध्ये काल अजित पवारांनी मी चेअरमन होणार आहे, त्यामुळे माझ्याकडे पाहूनच तुम्ही मतदान करा असं आवाहन या सगळ्या सभासदांना केलं आणि त्यावेळीच एकच टाळ्यांचा कडकडाट झाला आणि एकूणच या निवडणुकीमधली रंगत वाढली. नेमकं काय म्हणालेले आहेत अजित पवार कालच्या या सभेमध्ये ते आता आपण पाहूयात.
गाडी वापरायची नाही, गेस्ट हाऊसला चहाशिवाय काही प्यायचं नाही, चहाशिवाय काहीच प्यायचं नाही, चहा आणि पाणी आणि फार तर ज्यूस. आणि मी कोणी चुकलं तर काय करतो महाराष्ट्राला माहिती. एखाद्याला नाही निवडून यायचं म्हटलं तर मी काय करतो हे पुरंदरनी पण बघितले आणि शिरूरनी पण बघितलेलं आहे. त्यामध्ये मी आपल्याला सांगतो की या संचालकांना कुठलाही, मी आता सांगितलं तर खरेदी विक्री संघाचं राहिलं बाबा नाही, मार्केटला पहिलं तुम्ही तुझ्या चेअरमनच्या वेळेस किती कोटी रुपये दिले? 45 कोटी का किती? 42 कोटीचं प्रिंट कुलिंग युनिट, कोल्ड storage ते सगळं उभं राहिले, राहिले की नाही? आणि आता त्यांना किती दिलं? मार्केट कमिटीला भव्य शैक्षणिक संकुल उभं करायला व्यापारी संकुल 50 कोटी रुपये दिले, मार्केट कमिटीच्या अकाउंटला आले. अरे अजित पवारला सहकार मोडायचा असता तर 50 कोटी दिले असते, त्याच्या आधी 45 कोटी दिले असते, एवढे पेट्रोल पंप दिले असते. काय उचलली जीभ लावली टाळ्याला, उगीच वडीलधारी आहे म्हणून आम्ही आदर राखतो, काही म्हणायला लागलं काय, काही सांगताय? जारगडवाडीला किती एकर जागा घेतली? 26 एकर जागा घेतली. तिथं आता जनावरांचा बाजार तिथं भरवणार, ते सगळं कसं उभं करतोय बघा. सुप्याला 18 एकर जागा घेतली, त्यालाही पैसे दिले. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही माझ्या हातामध्ये 91 जबाबदारी दिली, जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलंच करेल, बाकी काय करणार. आणि माझ्या एवढं ज्या दिवशी मला वाटेल की आता माझ्यापेक्षा जास्त उजवा उमेदवार बारामतीकरांना मिळाला, त्यावेळेस माझा मी बाजूला जाईल. एक मिनिट, त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका. आणि कामगारांना मला सांगायचंय, जे काही प्रश्न बाळासाहेबांनी प्रश्न सोडवले, केशवरावांनी प्रश्न सोडवले, काही काही जणांचं दुखणं आहे, काही गट आहे, काही गावामध्ये एक एकाचा गट दुसऱ्याचा गट. आता काही काही ठिकाणी मी जिल्हा परिषद दिली, जिल्हा बँक दिली, साखर कारखाना दिला, तरी देखील अजून द्या, अरे दुसऱ्याला देऊ द्या ना, काय बिघडलं त्याच्यामध्ये? आणि ज्यांना मिळालं नाही त्यांच्याकडे आहे ना माझ्याकडे संस्था, खरेदी विक्री संघ आहे, दूध संघ आहे, मार्केट कमिटी आहे, त्याच्यामध्ये बारामती बँक आहे, त्याच्यामध्ये खरेदी विक्री संघ आहे, खूप काही संस्था आहेत, तुम्ही काळजी करू नका.
तुम्ही फक्त इथं आहात ना, इथं बसलेले त्यांनी सगळ्यांनी नीट इमानेद्वारे पॅनल टू पॅनल या बशी ह्याचं काम केलं ना तुम्हाला मी सांगतो, बापूंचं जसं पॅनल प्रचंड मताने निवडून आलं ना, तसं आपलंही पॅनल निवडून येणार प्रचंड मताने. पण
तर आपण लोकसभा निवडणुकीपासून बघतोय, लोकसभेमध्ये शरद पवारांनी supriya sule यावेळी निवडणुकीच्या रिंगणामध्ये निवडून आल्या आणि शरद पवारांनी अजित पवारांना मात दिली. त्यानंतर विधानसभेच्या रिंगणामध्ये yugendra pawar पराभूत झाले, अजित पवारांचा विजय झाला आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा दोन्ही पवार या माळेगावच्या साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमने सामने येत आहेत. मात्र यावेळची ही निवडणूक थोडीशी वेगळी आहे, कारण ही एका संस्था पातळीवरची निवडणूक आहे आणि त्यामुळे हे राजकारण काय आहे माळेगाव साखर कारखान्याचं हे समजावून घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. या संदर्भातले वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला मुंबई तकच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहता येतील आणि अर्थातच या संदर्भातले अपडेट आपण लाईव्हच्या माध्यमातूनही देतोय. या सगळ्या प्रचार सभाही आम्ही लाईव्ह करतोय, त्यामुळे Mumbai Tak या सगळ्या अपडेटसाठी बघत राहा. त्यासोबतच राज्याच्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडतात, या सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी Mumbai Tak बघत राहा. अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आत्ता या लाईव्हमध्ये मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.